नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता जानकीने ऐश्वर्याचा हात चांगलाच पिरगाळलेला असतो. तेव्हा जानकी म्हणत असते, का करते असं ऐश्वर्या तू? तुझं सौमित्र भाऊजींशी लग्न झालं नाही म्हणून की या घरात मान सन्मान मिळत नाही म्हणून? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणत असते, वहिनी हात सोडा, माझा हात खूप दुखतोय. तेव्हा लगेच जानकी बोलते, बास कर, तुझा हाच हात तोडून तुझ्या दुसऱ्या हातात देईन, कारण माझ्या मुलीच्या वाटेला जाऊ नको. आज जर तिला काही झालं असतं तर काय केलं असतं मी? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते, पण ती सुखरूप घरी आली आहे ना वहिनी? तेव्हा जानकी बोलते, हो का? मग तू वाट बघत होती का काही होण्याची? हे बघ, एक मोठी जाऊ म्हणून मी लाख चुका तुझ्या पोटात घालेल, पण माझ्या मुलीच्या बाबतीत मी काही सहन करू शकत नाही. हां हां एखाद्या वाघिणीसारखी माझ्या बछड्याच्या वाटेला जर आली ना तर वाघीण बनून फाडून खायलाही मी तुला कमी बघणार नाही. असे म्हणून आता जानकीने ऐश्वर्याला चांगले सुनावलेले असते आणि आता तिचा हात खूप असा पिरगळलेला असतो. आता मात्र इथे ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच जानकी तिचा हात सोडते आणि तिथून आतमध्ये निघून जाते. तर मात्र ऐश्वर्या रागाने जानकीकडे बघत असते. तर इकडे संध्याकाळी आता ओवी, ऋषिकेश आणि जानकी तिघेही आपल्या रूममध्ये बसलेले असतात. आता ओवी मात्र खूपच घाबरलेली असते. तर इथे जानकीही घाबरलेली असते. तेव्हा ओवी म्हणत असते, आई सॉरी हा, माझ्यामुळे आज खूपच टेन्शन झालं ना, मी असं नव्हतं करायला पाहिजे ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ओवी जाऊ दे, पण मी तुला काय शिकवलं आहे, आपण दिवसभर काय चांगलं वागतो, काय वाईट वागतो, या सगळ्याचा डोळे झाकून विचार करायचा आणि मगच त्यातून मार्ग काढायचा, असे आता ओवीला ती सांगू लागते. तेव्हा लगेच ओवी डोळे बंद करते आणि दिवसभर काय चांगलं केलं आहे, काय वाईट केलं हे सगळं आठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच ओवीला आठवतं की आपल्या आईने आपल्या कंपासमध्ये ॲड्रेस लिहून एक चिठ्ठी ठेवलेली असते. तेव्हा ओवी बोलते, आई तू माझ्या कंपासमध्ये ॲड्रेस लिहून चिठ्ठी ठेवली होती ना, पण सॉरी माझ्या लक्षातच नाही राहिली, नाहीतर मग मी फोन नंबर तुम्हाला फोन करायला हवा होता, चुकलंच ना मागं. किंवा मग पोलीस चौकीत जे पोलीस उभे असतात आणि किंवा देवळात जाणं असं मला तू सांगितलं होतं ना, पण सॉरी आई, मी तुम्हाला कॉल करायला हवा होता, सॉरी बाबा, असे आता ओवी म्हणू लागते. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, पण तू एक गोष्ट चांगली केली हा, तू देवळात गेली, बरं झालं तुझे बाबा आणि मी तिथे आलो. खरंच ओवी, आज आम्ही खूप घाबरलो होतो. घरात आई, नाना, सारंग काका सर्वजण तुझ्यावरती खूप प्रेम करतात आणि सर्वजण खूप घाबरले होते. तू कल्पनाही करू शकत नव्हती आज काय झालं. इथून पुढे कधीही असं वागायचं नाही हा.
तेव्हा लगेच ओवी म्हणते, हो आई, सॉरी, मला माफ करा, मी पुन्हा असं कधीही वागणार नाही आणि तुम्हाला त्रास होईल असं कधीच वागणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ओवी मोठं झाल्यानंतर तुला ना खूप मोठी भरारी घ्यायची, मग पार फॉरेनला जायचं आहे तुला एकटीला, पण आत्ता नाही हां, मोठं झाल्यानंतर. तेव्हा आता इथून पुढे नीट लक्षात ठेवायचं आहे आईने जे सांगितलं आहे ते. तेव्हा ओवी बोलते, हो बाबा, मी इथून पुढे अशी चूक कधीच करणार नाही, पण मला आता आजी आणि बाबांना पण सॉरी म्हणायचे, त्यामुळे मी जाते त्यांच्याकडे. ओवी आता लगेच जानकी आणि ऋषिकेशला मिठी मारते आणि आजी आजोबांकडे निघून जाते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच जानकी तू खूप छान पद्धतीने ओवीला समजावलंय. तेव्हा लगेच जानकी बोलते, आज मी एक नाही दोन मुलींना समजावलंय, एकीला प्रेमाने समजावलंय आणि दुसरीला कडक शब्दात समजावलंय. आता मात्र ऋषिकेशला समजत नाही की जानकीला नेमकं म्हणायचंय तरी काय. तर इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग दोघेही रूममध्ये झोपलेले असतात. ऐश्वर्याला मात्र सारखं सारखं जानकीचं बोलणं आठवत असतं, कसं जानकीने तिचा हात पिरगाळलेला असतो. आता हे सगळं बोलणं आठवून ऐश्वर्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, जानकी तुला मी सोडणार नाही, अशा आता ती मनाशीच गप्पा मारत असते. तर इकडे ऋषिकेश म्हणतो, काय म्हणायचंय तुला जानकी, दोन मुली म्हणजे? बरं जाऊ दे, तू टेन्शन घेऊ नको. तर लगेच जानकी बोलते, पण ऋषिकेश आज जे काही झालं ना त्यामुळे अशी जीव नुसता धडधड करतोय, खूप घाबरल्यासारखं झालंय मला. तर ऋषिकेश म्हणतो, हो ना, माझा पण ठोका चुकला होता, खरंच मला पण खूप भीती वाटली होती, पण जानकी मला समजत नाही हे सगळं कसं झालं. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ दे आता, जे झालं ते झालं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही पण शाळा अशी बेजबाबदारपणे वागूच कशी शकते? तेव्हा जानकी बोलते, शाळा बेजबाबदारपणे वागलीच नाही, त्यांचं सगळं काम बरोबर होतं, त्यांनी फोन केला होता घरी. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मग काय झालं होतं? तेव्हा लगेच जानकी बोलते, तो फोन ऐश्वर्याने घेतला होता आणि तिने मुद्दामहून आपल्याला हे सांगितलं नाही. आता मात्र ऋषिकेशला खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो तडक कॉटवरून उठून उभी राहतो आणि ऐश्वर्याकडे जाणार ते जानकी त्याचा हात पकडते आणि म्हणते, ऋषिकेश नाही, मी तिला चांगलं खडसावून सांगितलंय आणि पुन्हा ती असं नाही करणार, कारण तिच्याकडे माझ्या प्रश्नांची उत्तरच नव्हती. तेव्हा ऋषिकेश बोलतो, पण तिने असं का केलं? तेव्हा लगेच जानकी बोलते, तिच्या मनात ना आपल्याविषयी खूप राग आहे ऋषिकेश, का कुणास ठाऊक, पण सौमित्र भाऊजींबरोबर लग्न झालं नाही म्हणून तिने आपल्याविषयी तिच्या मनात खूप राग ठेवला आहे आणि मला असं वाटतं इथून पुढे आपण ऐश्वर्यापासून सावध राहायला हवं, कारण ती कधी काय करेल ना सांगताच येत नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं हे सगळं ठीक आहे, तू म्हणते ते बरोबर आहे, पण अशा लोकांबरोबर डील करायची तरी कशी? बहुतेक सयाजी काकांवरच गेलाय तिचा स्वभाव, मला माहिती आहे ना सयाजी काका कसे आहेत ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, ती कशीही असू दे, पण आपल्याला तिला सांभाळून घ्यायचे ऋषिकेश, ते पण सारंग भाऊजींना हे सगळं न कळता आपल्याला सगळं काही हँडल करायचं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपण सगळं हँडल करू गं, पण ती पण नीट वागली पाहिजे ना. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुमित्रा आता मोठी आजीला फोन करते, कारण मोठी आजी गावाला गेलेली असते तिच्या मावशीला भेटण्यासाठी. तर आता लगेच पाठीमागनं ऐश्वर्या येते आणि म्हणते, आई पोचल्या का आजी? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो हो पोचली ती. तेव्हा ऐश्वर्या बोलते, पण असं अचानक का गेल्या? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं माझी मावशी आजारी होती ना, तिला भेटण्यासाठी. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, तेवढ्या एकच होत्या माझ्या बाजूने बोलणाऱ्या, आता त्या नाही तोपर्यंत खूपच बोर होईल, कोण घेईल माझी बाजू? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं पण तुला झोप लागली ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो लागली, खूप छान झोप लागली. तेव्हा लगेच सुमित्रा विचारू लागते, कसं आहे तुमच्या दोघी जावांमध्ये खूप जमतंय ना? काल मी बघितलं जानकी तुझा हात धरून ओढत घेऊन चालली होती तुला गप्पा मारण्यासाठी, काय गप्पा मारल्या तुम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्याला आठवू लागतं जानकीने तिचा कसा हात पिरगळलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही, अशाच गप्पा. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, म्हणजे वायफळ गप्पा मारणाऱ्या तर मैत्रिणी झाला तुम्ही. अरे बापरे, खरंच खूप लवकर तुमच्या दोघीमध्ये मैत्री झाली. दोन जाऊ दोघी मैत्रिणी, किती छान वाटतं. खरं सांगू ऐश्वर्या, लग्न झाल्यानंतर आपण खूप नाती तयार करतो, पण मैत्रिणीचं नातं होणं खूप खूप अवघड असतं आणि त्यात तुम तुमच्या दोघींची एवढी पटकन मैत्री झाली, खरंच खूप छान वाटतं. तेवढ्यात लगेच जानकी तिथे येते. तर लगेच जानकी आता सुमित्राला खडीसाखर देते. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं आज एवढ्या लवकर का देते जानकी? तेव्हा जानकी बोलते, आता सर्वजण येतील ना आई, मग लक्षात राहतंय नाही राहतंय म्हणून. तेव्हा लगेच आता सुमित्रा बोलते, अगं जानकी, तू ऐश्वर्याला समजावलं की नाही आज काय आहे ते? तेव्हा जानकी म्हणते, हो ऐश्वर्या, तुला सांगते, आज ना मौजेचा रविवार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय मौजेचा रविवार म्हणजे? तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं आज सर्वजण एकत्र येतात, खेळ खेळतात, गेम्स खेळतात आणि लहान मुलांसारखं बागडतात, खूप छान. आणि म्हणून नानांनी या रविवारला मौजेचा रविवार असं नाव दिलं आहे, स्पेशल संडे, खूप छान वाटेल. आणि त्यात तुझा पहिला स्पेशल संडे आहे ना आज, त्यामुळे बघ तू कधीही हा स्पेशल संडे विसरणार नाही, इतकं भारी वाटेल तुला. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, बघा जानकी वहिनी, हा मौजेचा रविवार कसा बनवते मी, तुम्ही कधीच विसरणार नाही तो. आता मात्र लगेच जानकी ऐश्वर्याला बोलते, काही बोललीस का तू? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला मनातलं ऐकू येतं का? तेव्हा जानकी बोलते, हो मला सगळं मनातलं ऐकू येतं बरं का. तेव्हा सुमित्रा बोलते, हो हे अगदी खरं आहे हा, आमच्या जानकीला प्रत्येकाच्या मनातलं समजतं, कुणाला काय हवंय नकोय ते सगळं समजतं तिला, त्यामुळे तुझ्या मनात काय चालू आहे हे पण तिला समजत असेल बरं का. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी पण तयार होऊन येते, मला पण खूपच आनंद वाटतोय, कधी हा रविवार बघायला मिळेल, काय काय होतंय, असे म्हणून ऐश्वर्या आतमध्ये निघून येते. मित्रा लगेच जानकीला बोलते, ऐश्वर्या हळूहळू आपल्या घरात रमायला लागली ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो रमायला तर लागली, आणि तसंही काही चुकलं तर आपण आहोच ना सांभाळून घ्यायला. चला आई, मी ना मस्त ढोकळे बनवते, शर्वरी वंशला खूप आवडतात ना, उजून मला म्हणतील माझ्यासाठी काही बनवलं नाही, मी जाते बरं का. तेव्हा सुमित्रा म्हणते हो हो जा पटकन बनव, पण आज एक मेंबर नाही या ढोकळे खाणारं, आजी गेली ना गावाला, तिला तिकडे गुचकी लागेल. तेव्हा जानकी बोलते हो हो चला मी जाते किचनमध्ये. तेव्हा सुमित्रा मनाशीच बोलते माझ्या सौमित्राला पण ढोकळे खूप आवडायचे, कुठे असेल तो, देवा जिथे असेल त्याला तिथे सुखरूप ठेव. तर इकडे शर्वरी आणि विक्रांतही रणदिवेंच्या घरी निघालेले असतात. तेव्हा विक्रांत बोलतो त्यांच्यासाठी आंब्याच्या फोडी घालून शिरा बनव ना. तेव्हा शर्वरी म्हणते मी का बनवू एवढ्यांसाठी नाश्ता. आता त्या दोघांमध्येच भांडणं जुंपलेली असतात. तेव्हा विक्रांत बोलतो हे बघ शरू, त्यात देवाणघेवाण असं काही नसतं गं. प्रेमाने आपण जर कुणाला काही दिलं ना तर ते पण आपल्यासाठी प्रेमाने खूप काही देतात आणि त्यात तुझा असा स्वभाव, त्यामुळे पुढे चालून तुला सगळ्यांची मदत लागेलच ना, म्हणून सांगतोय प्रेमाने राहायचं शिक. तर मात्र आता इथे शर्वरीला विक्रांतचा राग येतो. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते तू पराचा कावळा करतोय विक्रांत, त्यामुळे आता सगळं बंद कर आणि पटकन चल. आता मात्र शर्वरीला विक्रांतचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता ऐश्वर्या तिच्या रूममध्ये आलेली असते. तर सारंग तिथेच बेडवरती बसलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच आता त्याच्या गालाला हात लावते आणि म्हणते गुड मॉर्निंग हबी. आता मात्र सारंग खूपच लाजू लागतो. तेव्हा लगेच सारंग बोलतो मी मी हबी, वाव. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते हो मी तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलं या. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता सारंगला डोळे बंद करायला सांगते आणि ड्रावरमधून चॉकलेट काढते. तेव्हा सारंग म्हणतो माझ्यासाठी चॉकलेट? तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही, आपल्या दोघांसाठी अर्ध अर्ध. आता मात्र सारंग गाणे गुणगुणू लागतो. ऐश्वर्या मात्र त्याला आपल्या प्रेमात अडकवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सारंग लगेच आता ऐश्वर्याला चॉकलेट भरवत असतो. तेव्हा ऐश्वर्याला तो म्हणत असतो खरंच तुम्ही किती सुंदर दिसता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही तुम्ही खरंच खूप क्यूट आहात, किती छान. तेव्हा लगेच सारंग बोलतो तुम्ही तर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते मी तर काय? तेव्हा सारंग म्हणतो तुम्ही तर आसमान परीसारखा दिसतात, खूप छान. आता मात्र इथे ऐश्वर्याने सारंगला बरोबर आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर इकडे जानकी तिच्या रूममध्ये आवरत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो जानकी आज हा रविवार तू स्पेशल का केलाय मला माहिती आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते हो का, तुम्हाला माझ्या मनातलं कळतं ना, मग सांगा ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो आता शब्दात पकडू नको हा, सांग बरं. तेव्हा जानकी म्हणते ऐश्वर्याला या घरात रुळवण्यासाठी आपल्या घरात किती प्रेम आहे, कितीही राग कसंही वातावरण असलं तरी आपण सगळे प्रेमात विरघळून जातो, लहान होतो, हे सगळं दाखवण्यासाठी मी हे करते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो तू हे करती पण मला नाही वाटत ते ऐश्वर्याला हे सगळं पटेन आणि ती रुळेन. तेव्हा लगेच जानकी बोलते तुम्हाला एकनाथ महाराजांची गोष्ट माहिती आहे ना, मग तसंच आपणही आपलं कर्तव्य करत राहायचं आणि ऐश्वर्याला या घरात व्यवस्थित प्रेमात राहता येईल एवढंच शिकवायचं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याचं माहिती नाही, पण जानकी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तुझी पॉझिटिव्हिटी माहिती आहे मला, त्यामुळे नक्की तू काहीतरी करशील एवढी मला खात्री आहे. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, हे तर आता खेळ चालू झालेले असतात. आता मात्र ऐश्वर्याने जानकीला धडा शिकवण्यासाठी खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. आता खेळत असतानाच ऐश्वर्या लगेच जानकीच्या पायात पाय गुंतून पडण्याचं नाटक करते. तर आता खेळ संपल्यानंतर लगेच जानकी ऐश्वर्याच्या पायाला तेल चोळून देत असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, बघितलं वहिनी, काल हाच हात माझा हात पिरगळत होता आणि आज हा हाच हात माझे पाय चेपतोय. परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही ना. आता मात्र जानकीला सगळं लक्षात आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.